न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नवापूर शहरातील ब्रिटिशकालीन पुलाची दयनीय अवस्था आणि त्यावर पडलेले जीवघेणे खड्डे ही काही लपून राहिलेली गोष्ट नाहीये. हा पूल रेल्वे स्थानकाकडे जाण्याचा प्रमुख मार्ग तर आहेच, पण याच पुलावरून शहरातील अनेक लोकप्रतिनिधी शासकीय विश्रामगृहाकडे ये जा करत असतात. अशा परिस्थितीतही त्यांना या पुलाची दुरावस्था आणि नागरिकांना होणारा त्रास दिसत नाही का, असा संतप्त आणि गंभीर प्रश्न आता जनसामान्य नागरिकांना पडला आहे. पावसाळ्यात पुलावरून वाहणारे पाणी असो की वर्षभर पुलावर साचलेले खड्डे असोत, या सर्व अडचणींचा सामना नवापूरच्या नागरिकांना रोज करावा लागतोय. मात्र ज्या लोकप्रतिनिधींना नागरिकांनी निवडून दिले आहे तेच याच मार्गावरून जाताना या समस्येकडे कानाडोळा करत आहेत. जनतेच्या समस्यांची जाण असलेले म्हणून मिरवणाऱ्या या लोकप्रतिनिधींना आपल्याच शहराच्या विकासाची आणि नागरिकांच्या सुरक्षिततेची चिंता नाही का? शासकीय विश्रामगृहात ये जा करताना लोकप्रतिनिधींच्या गाड्या याच खड्डेमय पुलावरून जातात, त्यांना धक्के बसत असतील, गाड्यांचे नुकसान होत असेल तरीही त्यांची डोळेझाक सुरूच आहे. एखाद्या मोठ्या दुर्घटनेची ते वाट पाहत आहेत का? निवडून दिल्यानंतर जनतेच्या प्रश्नांवर लक्ष देणे ही लोकप्रतिनिधींची नैतिक जबाबदारी आहे, परंतु नवापूरमध्ये याचे चित्र पूर्णपणे उलट दिसत आहे. नवापूरची जनता आता लोकप्रतिनिधींना थेट प्रश्न विचारत आहे, तुम्ही याच पुलावरून जाताना तुम्हाला खड्डे दिसत नाही का? तुम्हाला जनतेचा त्रास जाणवत नाही का? की फक्त मतांसाठी जनतेची आठवण येते? या प्रश्नांची उत्तरे आता लोकप्रतिनिधींना द्यावीच लागतील, कारण जनतेच्या संयमाचा बांध फुटत चाललाय. न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तिजवीज, नवापूर.